कार्यकर्ते आजच्या ह्या सभेच्या निमित्तानं एक वैरागमध्ये आतापर्यंत कधीच ह्या दोन आडनावांनी एकत्र द्यायचा प्रयत्न केला नाही. हे दोघं दोन टोकाला असताना ही भूमकर निंबाळकर दोन्ही एका बाजूला एक डोके फोडाफोडी आम्ही केली सर्वांनी. आणि आज हे कुठून तरी ह्यांना काहीतरी घबाळ मिळालं म्हणजे की ह्यांचं चुंबन चालू झालं. तर वैरागकराला माझी एक विनंती आहे आतापर्यंत जी आपली डोकी फुटली ह्याचा सारासार विचार करून आणि जे आता काय जी दमदाटी चालली आहे की कुणाचं आळत असेल कुणाच्या नोकरदारांचे विनाकारण भांडण नसताना नावं घालणं हा जर प्रकार ही जर मोगलाई आपल्याला थांबवायची आहे आणि ही थांबवायच्या निमित्तानं आपले ओमदादा यांची चिन्ह आहे मशाल ह्या मशालीवर सात तारखेला दोन नंबरचं बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतांनी लीड द्यावा एवढी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद जय भारत.